एका 10 वर्षाच्या बालकाला खोलीत बोलावून त्याला दारू आणि सिगरेटचा प्रयत्न करून त्याच्या अंगावरील कपडे काढून सिगरेटचे अनेक चटके देण्यात आल्याची धक्कादायक घटना नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील कठोराजवळील जकात नाका येथील एका सोसायटीत घडली. मुलाच्या ओरडण्याचा आवाज येताच त्याच्या आईवडिलांनी सोसायटीतील खोलीकडे धाव घेतली असता दोघांनी पळ काढला. या प्रकरणात नांदगाव पेठ पोलिसांनी दोघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले.
amravati शहरातील नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या कठोरा नाकाजवळ जकात नाका येथे हरिजन सोसायटीत 9 मार्चला धक्कादायक घटना घडली. याच इमारतीत राहणाऱ्या दोघांनी आपल्या इमारतीजवळ राहणाऱ्या 10 वर्षाच्या बालकाला खोलीत बोलावून त्याचे आधी कपडे काढलेत. त्यानंतर त्याच्या अंगावर अनेक सिगारेटचे चटके देण्यात आले. मुलाने जोरात किंचाळी मारली असता त्याच्या आई-वडिलांनी इमारतीकडे धाव घेतली. दोघांच्या तावडीतून मुलाची सुटका करून थेट पोलीस स्टेशन गाठले. मुलाने सर्व हकीकत पोलिसांसमोर स्पष्ट केली. दोघांनी मुलाला दारू आणि सिगारेट पाजण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती स्पष्ट केली. दारू न पिल्याने अखेर कपडे काढून त्याला चटके देण्यात आल्याची माहिती स्पष्ट केली. यात नांदगावपेठ पोलिसांनी दोघांविरुद्ध कलम 324, 34 सह पोस्को अंतर्गत 11, 12 गुन्हे दाखल करण्यात आले.